आम्ही राष्ट्रवादी Congress पार्टी आज तरी तुम्हाला सांगते, स्वबळावर लढण्याची तयारी सर्व नगरसेवकांना करायला सांगितलेली आहे आणि आमच्या नगरसेवकांचा पण तोच सूर होता. जर एवढे प्रभाग तोडलेले आहेत आणि जर तशा ह्यानी क आपल्याला कचाट्यात पकडणार असतील तर त्यापेक्षा आपण स्वबळावर लढलेलं बरं, हेच दादांना विनंती केलेली आहे.
दादांनी काय सांगितलं? दादांनी सिग्नल काय दिला?
आज तरी महापौर राष्ट्रवादी Congress पार्टीचा होणार आणि आजपासून आम्ही रणशिंग फुकलेला आहे. नगरसेवकांमध्ये जे काही त्यांना ज्या काही म्हणजे त्यांच्या ज्या अडचणी होते, प्रश्न होते, ते त्यांनी दादांसमोर मांडले आणि तुम्ही बघितलं असेल सगळे आजी माजी नगरसेवक येऊन आता त्यांच्या प्रभागामध्ये पुणे मनपावर राष्ट्रवादी Congress पार्टीचा झेंडा रोवण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे.
स्वबळाचा नारा दिलाय का दादांनी तुम्हाला?
हो, आम्ही सांगितले त्यांना की आम्ही याला स्वबळावर लढायचंय, तर दादा म्हणले तुम्ही तुमची तयारी करायला सुरुवात करा.
स्वबळावर.
येस, स्वबळावर.